काळा, ब्लॅक म्हणजे सर्वांना शोभून दिसणारा अतिशय सोफिस्टिकेटेड रंग आणि त्यामुळे तो कायमच fashion मध्ये असतो. आणि संक्रांत असेल तर ब्लॅक लुक तर व्हायलाच हवा ना. आणि अशी एखादी सुंदर काळी सिल्कची साडी असेल आणि त्याला अशी सोनेरी किनार, तर फारसा काही तामझाम करण्याची ना गरज पण नाही आहे. त्या सोनेरी किनारीला मॅच होईल असं एखादं सुंदर कानातलं आणि एखादा छोटासा नाजूकसा नेकलेस, आणि बघा किती एलिगंट लुक तयार होतो. हा लुक एखादा छोटा मोठा समारंभ, मग तो सकाळचा असो नाहीतर रात्रीचं एखादं फंक्शन, दोन्हीसाठी खूप उठून दिसेल. प्रत्येक मराठी स्त्रीला हवीशी वाटणारी चंद्रकला पैठणी म्हणजे पारंपरिकता आणि आधुनिकता यांचा संगम. काळी चंद्रकला, पदरावरचे रेशमी मोर, काठावरची नक्षी, या सोनेरी झळाळीवर सोन्याचे झुमके, चोकर, बांगड्या अगदी परफेक्ट मॅच होतात. याबरोबर न्यूड रंगाची हिल असेल तर उंची वाढल्याचा भास होतो. अशी पूर्ण भरजरी साडी आणि अशी ज्वेलरी, हा लुक संध्याकाळच्या समारंभासाठी जास्त उठून दिसतो. काळ्यासोबत लाल आणि हिरवा रंग खुलून दिसतात. काळ्या साडीवर हिरव्या किंवा लाल डिझाईन एकदम रिच लुक देतो आणि यावर काठासारखाच ब्लाऊज असेल तर एक संधपणा आणतो. यावर नाजूकसे दागिने म्हणजे लेस इज मोरचं परफेक्ट उदाहरण. काळा, हिरवा, लाल हे सगळे गडद रंग असल्याने अशी नाजूक ज्वेलरी हा सगळा लुक बॅलन्स करते. क्रीम क्लच आणि सँडल या सर्वांना एक सटल कॉन्ट्रास्ट आणतो. काळा आणि लाल असं कॉम्बिनेशन असेल तर त्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी फार खुलते. तुमच्या आवडीनुसार आणि प्रसंगानुसार ऑक्सिडाइज इयरिंग्स, ब्रेसलेट आणि तशा सँडल या लुकला एकदम एथनिक टच देतात. काळ्या रंगाचं styling करताना त्यावर काळ्या ॲक्सेसरीजपेक्षा काठ किंवा इतरत्र असणाऱ्या डिझाईनच्या रंगाला त्या शोभेच्या अशा निवडल्या तर बॅलन्स होतो. आता इथे काळ्या रंगाच्या टाईमलेस चामला मोत्यांची जोड आहे. काळा आणि मोत्यांची झळाळी एकमेकांना उठाव देतात. आधुनिक दिसायचं असेल तर सिल्वर क्लच घ्या, पारंपरिक हवं असेल तर पोटली पर्स घ्या. दोन्ही लुक सेटल इलिगन्स देणार हे नक्की. हे कॉम्बिनेशन दिवसाच्या, रात्रीच्या, छोट्या मोठ्या कुठल्याही समारंभाला छान दिसतं. फार भपका नको आहे तरीही छान आवरून तयार व्हायचं आहे तर हा ए लाईन फ्लोअर लेंथ काळा आणि पांढरा अनारकली किंवा शॉर्ट कुर्ता आणि यांच्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी, चार चौघींमध्ये फार न तामझाम करता सुद्धा उठून दिसण्यासाठी हा हटके लुक आहे. काळा टाईमलेस असला तरी खूप जणींना काळं काळं नको असतं. तसं जर का तुम्हालाही वाटत असेल तर काळ्यावर डिझाईन असलेलं निवडा आणि त्या डिझाईनशी सुसंगत अशा ॲक्सेसरीज निवडा. असा हा बॅलन्स असेल ना तर हा काळ्याचा लुक सर्वांना शोभून दिसतो. तुम्ही धाडसी असाल आणि आवडत असेल तर असं हे गॉथिक म्हणता येईल असाही लुक तयार करता येईल.
अशा वेळी यात नेट, लेस, जॉर्जेट यासारखे नजरेला हलके दिसणारं फॅब्रिक निवडलं तर त्या काळ्या रंगाची घनता थोडी कमी होते. यापैकी तुम्हाला कुठला लुक आवडला मला नक्की कॉमेंट करून सांगा.